खंडेश्वर देवाचा सोहळा, हरिनाम कीर्तन, पाच दिवसाचा सोहळा आणि नामयज्ञ. आणि त्या नामयज्ञामध्ये बांगर षष्टीला आमचा आहार म्हणजे ते आ आ- आराव चालण्याचा जो कार्यक्रम आहे तो असा आहे का हा परंपरी आलेला कार्यक्रम आहे आमच्यामध्ये, परंपरे. आणि तो कार्यक्रम त्या आळाव ज्या वेळेला चालतो ना आम्ही, त्यावेळेला जसं आपण नदीतून बाहेर निघतो ना काय, तसे आमचे पाय थंड होतात, म्हणजे अजिबात तकलीफ होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खंडोबाचा जो आळ आहे त्या आळाचा आणि खंडेदेव खंडेश्वर देवाचा सोहळा म्हणजे काठी पालखी आम्ही बांगर षष्टीला मोठ्या आनंदाने तो छबिना काढून काठी पालखी खंडोबाला नेतो. आणि खंडोबावरून आल्यानंतर पहिला आळाचा कार्यक्रम होणार, मग आमटी भाकरीचा कार्यक्रम होणार काय. पण ही परंपरा आमच्याकडे पहिल्यापासून आलेली. आणि दोन आळ आहेत आमच्याकडे, एक थोरल्याचा आळ आहे आणि एक धाकल्याचा आळ आहे. मग थोरल्याच्या आळावर आम्ही चालतो, मी चालतो, आणि धाकल्याच्या आळावर गंगाराम नामदेव गांडा हे चालतात काय. मग या आळाचं जे महत्त्व आहे ना, म्हणजे ते आम्हाला त्याचं काहीच वाटत नाही. म्हणजे जे खंडोबाचं आमच्यावर कृपा आहे, जी कृपा आहे ना, ती कृपा आहे ना, ती कृपा अगदी म्हणजे सदोदित आमच्या परंपरेमध्ये परंपरेमध्ये ती कृपा खंडोबाची आमच्यावर आलेली आहे.
हरिभक्त परायण अमोल महाराज जाधव यांना विनंती आहे की त्वरित या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा सुरू होणार आहे. आपणास विनंती आहे की आपण त्वरित मंडपामध्ये यायचे. या सोहळ्याच्या निमित्तानं
आणि खंडोबा हे आमच्या देवाऱ्यावरलं देवस्थान आहे.
देवस्थानच्या वतीनं सहर्ष स्वागत.
आनंदवड या ठिकाणी क्षेत्र आणि श्री रंग रंगनाथ स्वामीच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा भाग आहे आणि त्यांच्या या पुण्याईनं आमचे पूर्वज या ठिकाणी पूर्वीपासून राहत आलेले आहेत.
या सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या सर्वच पंचक्रोशीतील भाविक भक्तांचं आळंदवाडी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती आहे की आपण महाप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय जायचं नाही.
आमचा जो गांडाळ परिवार किंवा आनंदवाडीचे स समस्त ग्रामस्थ मंडळ आहे, यांच्या पूर्वजांनी हा अखंड हरिनाम आपला श्री खंडेश्वर देवाचा सोहळा सुरू केलेला आहे.
निलेश बाबू पानसरे यांच्याकडनं एकशे एक रुपये देणगी मिळालेली आहे. त्यांचंही देवस्थानच्या वतीनं सहर्ष असं स्वागत, हार्दिक अभिनंदन.
पूर्वी या ठिकाणी सर्वसाधारणपणे हा सोहळा संपन्न व्हायचा ग्राम पातळीवर आणि सर्व कुटुंबाचे एकत्र येऊन त्या ठिकाणी हा सोहळा काही बकरे ब बकरे कापून त्या ठिकाणी तो प्रसाद व्हायचा आणि तो प्रसाद त्या ठिकाणी सर्वांच्या घरी वाटून तो प्र- आपापल्या घरी त्या ठिकाणी होत होता.
आणि आम्ही पंचक्रोशीतील आलेल्या
पण एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सर्व तरुण मंडळींनी आम्ही विचार केला हा ही पद्धत बरोबर नाही म्हणून आम्ही ती बकरे कापण्याची जी पद्धत ती बंद केली आणि तिथून पुढे त्या ठिकाणी अखंड हरिनाम यज्ञ सुरू करून त्या ठिकाणी आम्ही साडेपा साडेपा पाच दिवसाचा जो अखंड हरिनाम यज्ञ सुरू केला आणि आज जवळ एकोणचाळीस वर्ष आज संपन्न झालं आहे आणि चाळीसव्या वर्ष वर्षामध्ये हा कार्यक्रम त्या ठिकाणी विविध चांगल्या सुंदर प्रकारे त्या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये अखंड हरिनाम यज्ञ श्री खंडेश्वरांची अतोनात कृ- कृपा असून श्री रंगदास स्वामी योगीराज.
पूर्वजांपासून चालत आलेली ही द देवस्थानची सत्वशील आहाळाची परंपरा आम्ही जोपासत आहोत. यापासून आम्हाला काही कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही किंवा मतभेद निर्माण होत नाही. ही परंपरा आम्ही जोपासलेली आहे.